बँकेत होत असलेल्या मनमानी कारभार आणि आर्थिक घोटाळ्यासंदर्भात आज जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या कार्यालयाबाहेर एक दिवसीय लक्षणीय धरणे आंदोलन करण्यात आलेले आहे बँकेत सभासदांना विश्वासात न घेता संचालक मंडळ निवडणूक घेतली जाते एकाच कुटुंबियांच्या जा सदस्यांना कायमस्वरूपी संचालक पद दिले जाते तसेच बँकेतील अनेक ठेवीदार सभासदांनी आर्थिक गैरव्यवहार संदर्भात तक्रार व फौजदारी गुन्हेही दाखल केले आहेत मात्र बँकेकडून या संदर्भात कोणताच खुलासा येत नाही किंवा प्रशासन याकडे गांभीर्याने पाहत नाही नागरिकांच्या आयुष्यभराची कमाई या बँकेकडे आहे ती सुरक्षित आहे का याबाबत या यंत्रणा दुय्यम निबंधक हे तपास करत नसल्याचे आरोप करत आज सभासदांनी सातारा येथील उपनिबंधक कार्यालयाबाहेर एकदिवसीय लक्षणिक आंदोलन केले आहे यावेळी काकासो उर्फ संजय शिवराम चव्हाण बापू लांडगे दशरथ पवार अशोक पाटील चंद्रकांत पवार विकास नलवडे जयवंत पवार संजय चव्हाण विकास देशमुख शरद देव किरण सोरगे अमृत जाधव आदी सभासद व खातेदार ठेवीदार उपस्थित होते बँक एकोणीशेच्या एकोणीशे ऐंशीच्या दशकामध्ये नावारोपाला आली त्यावेळी बँकेचे कैदी दशी एरम यांनी त्यांच्या स्वतःच्या कसोटीवरती प पद्धतीवरती अर्बन बँक एवढी नावारूपाला आली की ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाली परंतु त्याच्या त्यांच्या निधनानंतर आत्ता अर्बन बँकेचा एवढा मोठा वटवृक्ष झालेला आहे की त्याच्या पारंब्याखाली लंबून आता ते परत झाडं उगायला लागले आता, लाग आता जी परत झाडं उगवतात ते जे कोण बँकेचे एम डी बँकेचे अर्बन कुटुंब प्रमुख यांनी पूर्णपणे संचालक मंडळाला न विचारता तांडगावांना मनमानी कारभार अहतपणे चालू आहेत त्याचा साक्षीदार मी आहे आणि तुमच्या माहितीप्रसार सांगतो की तुम्ही पत्रकार मंडळी आहात की कुठल्याही सहकारी संस्थेमध्ये जिवंतपणे कुठल्या संचालकाचा किंवा कुठल्या चेअरमनचा पो पुतळा तुम्ही पाहिला आहे का जर पाहिला नसेल तर कराड अर्बन कॉपरेटिव्ह बँकेमध्ये सुभाष रामचंद्र जोशी जिवंत असताना त्यांचा उभा आहे याचं कारण त्यांनी सविस्तर द्यायला पाहिजे माझी पहिली मागणी आहे की सुभाष जोशींचा पुतळा तिथून ताबडतोब फालवणे दुसरा विषय असा बँकेचे विद्यमान चेअरमन डॉक्टर एरम हे अतिशय मृदू स्वभावाचे आहेत आणि आमच्या ऐकण्यामध्ये असं आलेलं आहे की बँकेच्या चेअरमनची सर्व प्रॉपर्टी लेस झालेली आहे म्हणजे विक्री केलेली आहे मग माझं सरळ स्पष्ट आहे मी का बँकेचा हितचिंतक आहे या नात्याने आज बोलतो आहे जाणीवपूर्वक बोलतो आहे की या दोघांच्या सुभाष जोशी आणि बँकेचे एम डी ह्या संगमतानं या, संग या लोकांनी पहिले दोन ते तीन संचालक घालवले घालवले म्हणजे वरती गेले आता हा नंबर जर्मन साहेबांचा सा लागू नये या भीतीपोटी त्यांनी त्यांची प्रॉपर्टी विकली असावी असं माझं ठाम मत आहे या ठिकाणी जिल्हा उपनिबंधक सातारा या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन आम्ही सर्व सभासद मी उर्फ संजय शिवराम चव्हाण बापूसाहेब लांडगे दशरथ पवार अशोक पाटील चंद्रकांत पवार विलास नलवडे जयवंत पवार संजय चव्हाण राहुल देशमुख किरण चौरे अमृत हिंदूराव जाधव या ठिकाणी आम्ही कराड अर्बन या म्हणजे जिल्हा उपनिबंधक या ठिकाणी आम्ही बरेचसे निवेदन दिले होते त्या ठिकाणी कोणते कोणत्याही प्रकारचे यांनी आत्तापर्यंत आम्हाला लेखी आश्वासन कळवलेलं नाही आहे पहिला मुद्दा मी दिनांक एकोणीस सहा रोजी सभासद या नात्यांनी खाज्यामेया या तक्रारदारांची मी हे तक्रार दिली होती त्या ठिकाणी कोणती प्रकारची तक्रार आणि अर्बन कोऑपरेटिव्ह यांनी बारा सात दोन हजार यांनी आमचे पत्र नाकारलं त्या ठिकाणी कोणतेही म्हणजे लेखी स्वरूपात धमकी दाखवण्याचा प्रयत्न केले त्यांनी त्या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक कराड शहर ठाणे या ठिकाणी चारशे वीस अंतर्गत कर्म कृष्णा कोयना बँक ब्यांक, अर्बन बँके या ठिकाणी निबंधक यांच्या कार्यालयावर गुन्हा नोंद झालेला आहे चौदा सहा हे वरिष्ठ न्यायालयाने चौकशी दिलेली आहे त्या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक तळभीड या ठिकाणी बी सुद्धा अठरा सहा दोन हजार एकोणीस रोजी गुन्हा नोंद झालेला अर्बन हे बँकेच्यावर वरिष्ठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्रामबाग पोलीस स्टेशन एकतीस तीन दोन हजार रो, तेरा रोजी या अंतर्गत चारशे वीसच्या गुन्ह्याअंतर्गत या सर्व संचालकवर गुन्हा नोंद झालेला आहे खाजामे यांना सतरा सात दोन हजार तेवीस रोजी अर्ज दिला होता त्या ठिकाणी त्यांनी अनेक प्रकारची तक्रार येऊन सुद्धा त्यांनी दखल घेतलेली नाही आहे कराड प्रथम न्यायालयानं उगले ग्लास यांची बी तक्रार आहे न्यायालयात घटनाक्रम निवडणूक या अपेक्षेत घेताना दोन अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजीसुद्धा त्यांनी नियमबाही म्हणजे निवडणूक घेतलेले आहेत कराड अर्बन को ऑपरेटिव्ह यांनी आरबीआयनी तेरा लाख या ठिकाणी त्यांना दंड ठोठवलेला आहे सभासद अंधारात ठेवूनसुद्धा त्यांनी निवडणूक लावलेली आहे आत्तासुद्धा अठ्ठावीस सात रोज चोवीस या रोजी त्यांनी हे सभासद वार्षिक मिटिंग ठेवलेलं आहे एवढ्या मोठ्या पावसात कोणी सभासद येऊ नये म्हणून त्या ठिकाणी हे म्हणजे पाऊस काळ चालू आहे त्याच ठिकाणी अनेक सभासद ब्याऐंशी हजारच्या वर सभासद आहेत या ठिकाणी येणार कशी त्या ठिकाणी अनेक तक्रारी आहेत त्या ठिकाणी जर सभा त्यांनी वार्षिक सभा जर घेण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी मोठं आंदोलन करण्याचा इशारा आम्ही निबंधकांना यांना देणार आहे आज याची दखल निबंधक यांनी साहेबांनी घ्यावं हे विनंती आहे उपनिबंधक तुमची मेन मागणी काय मेन मागणी म्हणजे सभासदांना बँक एवढ्या मोठ्या प्रकारमध्ये चालू आहे त्या ठिकाणी कुठले ठेवीदार किंवा कर्जदार या लोकांना धक्का होऊ नये अनेक बँका या माध्यमातून बुडालेल्या आहेत ठेवीदारांना काही सुद्धा मिळालं नाही आतापर्यंत या बँकेची अवस्था अशी होऊ नये ही आमची पहिली विनंती आहे सभासदांना अंधारात ठेवलं जाते सभासदांना अंधारात ठेवूनच हे काम चालू आहे प त्यांच्याच कुटुंबातली संचालक वगैरे आहेत आतापर्यंत दुसरी सभासद निवडणूक प्रक्रिया त्यांनी राबवलेली नाही आमचं म्हणणं आहे की या सभासदांच्या कोणत्याही ठेवीला धक्का न लागता कुठली बँक बुडू नये या हिशोबाने आम्ही सगळं सर्व सभासद या ठिकाणी हे करत आहोत प्रयत्न करत आहोत जिल्हा उपनिबंधकांनी या यांनी सखोल चौकशी करावी आमची ही प्रथम मागणी आहे आर्ब... कराड अर्बन बँकेचे हे जे, जे चालू आहे या ठिकाणी जिल्हा उपनिबंधक सातारा यांनी लक्ष घालून या लक्ष घालाव बँकेत आणि न्यायालयीन चौकशी व्हावी आमची ही पहिली मागणी बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका